तर सोमवारी पिठोरी अमावस्या आहे, बैलपोळा आहे. अमावस्येला आपल्याला काय उपाय करायचे आहे? पितृदोष निवारणासाठी आपण अमावस्येला उपाय करत असतो, सेवा करत असतो. आपल्या पितरांचे आभार मानण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. तर चला आपण बघूया की आपल्याला काय सेवा करायची आहे. आपल्याला सकाळी उठून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना आपल्याला क पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमा हा मंत्र म्हणत तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना लक्षात ठेवा, पाणी जर जमिनीवर पडेल तर ते कुणाचा पाय ओलांडला गेला तर त्यामुळे दोष लागू शकतात. त्यामुळे पाणी कुणी ओलांडणार नाही. त्यासाठी अर्घ्य देताना तुम्ही खाली एक भांडं ठेवा, त्यामध्ये ते पाणी पडेल. त्यानंतर ते पाणी उचलून तुम्ही कुठल्याही झाडामध्ये टाकू शकता. लक्षात ठेवा, तुम्हाला ते पाणी तुळशीमध्ये टाकायचं नाही आहे. तुम्ही हे अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमा, ओम घृणी सूर्याय नमा या मंत्राचा जप करतच तुम्हाला अर्घ्य द्यायचे. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही या दिवशी पिंडदान करू शकता, केलं नसेल तर. आणि ते तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तर्पणविधी करा. तेही जमत नसेल तर मी तुम्हाला साधा सोपा एक उपाय सांगते. तुम्ही बिना मिठाचा भात शिजवा. दुपारी बारा वाजता त्या भाताचे तीन सारखे भाग करा. त्याच्यावरती थोडं दही घाला प्रत्येक भागावर, त्याचबरोबर थोडे थोडे काळे तीळ घाला. पहिला भाग हा आपल्याला गाईला द्यायचा आहे. गाय नसेल गौशाळेत जाऊन द्या. त्याचबरोबर दुसरा आपल्याला कावळ्यांना द्यायचा आहे. आमच्याकडे कावळे नाही आहेत, कुठला तर पक्षी त्याला खाईल. कावळ्याच्या नावाने तो घास तुम्ही ठेवा. तिसरा भाग म्हणजे अघारीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. तर अघारी म्हणजे अग्नी, दरवाजाच्या समोर अग्नी प्रज्वलित करा दाराच्या समोर आणि त्यावरती तुम्हाला ते टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा फार महत्त्व आहे. पितरांच्या नावाने दान करतो अशी मनामध्ये भावना ठेवा. तुम्हाला काळे तीळ दान करायचे आहेत, पितृदोषासाठी काळे तीळ दान करा. पण आता काळे तीळ कुणी घेणार नाही, मग काय करायचं? मंदिरात जायचं, एक मूठ पावशेर आगपाव जेवढं तुम्हाला जमेल यथाशक्ती तुम्ही दान करा. महादेवाच्या मंदिरात केलं तर फारच चांगलं, कारण महादेव आपण ही पितृंची देवता सुद्धा मानली जाते. त्यामुळे तुमच्या कामातले अडथळे दूर होतील, तुमची कामं मार्गी लागतील. पितृंना तृप्त करण्यासाठी आपल्याला हे करायचं असते. त्याचबरोबर मी तुम्हाला अघारी देणं जे सांगितलं आहे तेव्हा तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रसुद्धा म्हणायचं आहे. ते तुम्हाला यूट्यूबला कुठेही मिळून जाईल. पितृंची स्तुती तुम्हाला करायची आहे. त्यांचे आभार मानण्यासाठी तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र हे बारा वाजता अघारी दिल्यानंतर तुम्हाला ते म्हणायचं आहे.
त्याचबरोबर मी तुम्हाला सांगेन की खूप असं पितृदोष असतात, ह्या सेवेमुळे खरंच खूप कमी होतात. तर आता आपण बघू या दिवशी आणखी काय करायचं. तर हरिहर पूजासुद्धा तुम्हाला करायची आहे. हरी म्हणजे विष्णू, हर म्हणजे महादेव, तर हरी म्हणजे विष्णू. विष्णू तुळशीला आपल्याला पाणी, फूल, गंध, अक्षत, धूप, दीप दाखवून तुळशीची मनोभावे पूजा करायची आहे. लक्षात ठेवा, विष्णू प्रसन्न तर लक्ष्मी प्रसन्न, म्हणून आपल्याला विष्णूची मनोभावे पूजा करायची आहे. आणि सोमवार आहे, शेवटचा श्रावणी सोमवार आहे, तर तुम्हाला महादेवाची सुद्धा पूजा कर अभिषेक करायचा आहे. तर या दिवशी पितरांच्या नावानं तुम्हाला अन्नदान करायचं आहे. काळी छत्री, त्याचबरोबर काळी वस्त्र गरजूंना दान करा. त्याचबरोबर दारात जर कोणी अमावस्या बघण्यासाठी बाई आली तर तिला तुम्ही तेल, पीठ, म त्याचबरोबर मिरच्या असं तुम्ही दान करा. दान करताना मनामध्ये एकच भाव ठेवा, हे दान मी माझ्या पितरांच्या नावाने करत आहे. आपले पित्र अमावस्येच्या दिवशी आपल्या दारावर येत असतात, ते बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करतोय, आपण त्याच्यासाठी. आता आपण बघू की पिठोरी अमावस्या, पिठोरी अमावस्याची पूजा कशी करायची, त्याचबरोबर याचा वेळ काय, काळ काय, पिठोरी अमावस्या कधी येते, तर कृष्ण पक्षाच्या पंधराव्या दिवसाला अमावस्या म्हणतात प्रत्येक महिन्याच्या, हे पंचांगानुसार सांगितलेलं आहे. तर पिठोरी अमावस्येला का म्हणजे अमावस्येची वेळ काय, तर अमावस्या लक्षात ठेवा ही दोन सप्टेंबरला सुरू होते. दोन सप्टेंबरला सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून सुरू होत आहे. तुम्हाला दोन तारखेलाच सगळे उपाय करायचे आहेत, कारण तीन तारखेला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्येची समाप्ती होणार आहेत. त्यामुळे आपण जे पितृदोष निवारणासाठी जे काही उपाय बघितले आहेत, पितृला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या सेवा आपल्याला दोन सप्टेंबरला करायच्या आहेत. त्याचबरोबर पिठोरी अमावस्याची पूजाविधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पिठोरी अमावस्येला आपल्याला आपल्या मुलांसाठी चौसष्ट योगिनीचं व्रत करायचं आहे. चौसष्ट योगिनीचं व्रत कसं करायचं, आपल्या मुलांसाठी करायचं, त्यांना ओवाळायचं, काय कागद नसेल तर कागद कसा बनवायचा, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही बघून घेसाल. त्याचबरोबर आपल्याला ही पूजा अखंड सौभाग्य, दीर्घायू, अपत्य यासाठी सुद्धा लागू होते. वंशवृद्धीसाठी सुद्धा ही पूजा करत असतो आपण. चौसष्ट योगिनी काय आहेत हा माझा तुम्ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण ही पूजा का करतो. तर आपल्या घरात जो काही पदार्थ शिजेल त्या म्हणजे कुणाच्या घरी पुरणपोळी, खीर, आपल्या एरियाप्रमाणे आपल्या भागाप्रमाणे आपण पदार्थ बनवत असतो. आमच्याकडे पुरणपोळीचा पदार्थ बनवला जातो, कारण या दिवशी श्रावणी पोळासुद्धा असतो, बैलांचा पोळा असतो. तर बैलांना आपण या दिवशी पुरणपोळीचं जेवण आमच्याकडे दिलं जातं. तर आता आपण बघूया की कशावर काय उपाय करायचा. आधी आपण पितृदोषा निवारणासाठी बघितलंय, आता आपण समस्या बघूया. सर्व प्रकारच्या समस्या असतील तर पिठोरी अमावस्येलाच नाही तर प्रत्येक अमावस्येला तुम्ही क पिठाच्या गोळा गोळ्या माशांना करून खायला घाला. पिठाच्या गोळ्या म्हणजे आपलं जे काय म्हणतात चपातीचं पीठ असतं त्याचे तुम्ही छोटे छोटे गोळे करून माशांना खायला घालू शकता. याच्याने सुद्धा तुमच्या समस्या दूर होण्यास मदत होते. तर हे तुम्ही याच अमावस्येला नाही तर प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करून बघा, खरंच फरक जाणवतो. कारण माशांबद्दलही खूप काही सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्या कणकेटाच्या कणकेच्या पिठाच्या छोट्या छोट्या गोळ्या करून तुम्ही अमावस्येला माशांना खायला घालू शकता. समस्या दूर होण्यास खरंच मदत होते. दुसरं म्हणजे तुमच्या कुंडलीमध्ये जर काल सर्पदोष असेल तर तुम्हाला या दिवशी काल सर्पदोषाची पूजा करायची आहे. तुमच्या गुरुजींकडनं तुम्ही करून घ्या. त्याचबरोबर चांदीच्या नागाची जोडी बनवा. त्या कालसर्पदोषामध्ये तुम्ही ज्या चांदीच्या नागाची जोडी बनवाल त्याही वाहत्या पाण्यामध्ये त्याचं विसर्जन करा. पूजा तुम्ही कालसर्पदोषाची तुमच्या गुरुजींकडून समजावून घेऊ शकता. कालसर्पदोषसुद्धा खूप त्याच्यामुळे सुद्धा खूप त्रास होतो, काही अडथळे येतात. तर तुम्ही ही पूजा केल्यास तर तुम्हाला खरंच फरक जाणवेल, तुम्ही करा. तर चांदीच्या नागाची जोडी बनवून तुम्ही त्याची पूजा करून तुम्हाला ती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहेत. आपण समस्या बघितल्या, कालसर्पदोष बघितला, त्याचबरोबर मी तुम्हाला पितृसेवा सांगितल्या, त्याही तुम्ही करा. आता आपल्या कुंडलीमध्ये जर शनिदोष असेल तर तुम्हाला काय करायचं आहे? तर शनिदोषासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी काळे वस्त्र, काळ्या वस्तू म्हणजेच काळी चादर, काळे बूट, छत्री इत्यादी वस्तू अशा दान करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काळ्या मुंग्यांना साखर मैदा मिसळून खाऊ घालायचा आहे. तर आता तुम्ही म्हणाल काळ्या मुंग्यांना आपण पीठ मिश्रित साखरसुद्धा खाऊ घालू शकतो, तर ते लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, लक्षात घ्या. आपण शनिदोषासाठी, कुंडलीतल्या शनिदोषासाठी आपण उपाय बघत आहोत, अमावस्येचे उपाय आपण करत आहोत. त्यामुळे मुंग्यांना साखर आणि पीठ खाऊ घाला हा भाग लक्ष्मी प्राप्तीचा वेगळा आहे आणि त्याचबरोबर मुंग्यांना साखर आणि मैदा मिसळून खाऊ घालावा हा भाग वेगळा आहे. तर पिठोरी अमावस्येला बैलपोळा सुद्धा साजरा करतात. आमच्याकडे विदर्भामध्ये बैलपोळा साजरा केला जातो. तर बैलांची पूजा केली जाते. या दिवशी बैलांना सजवलं जातं, त्यांना स्वच्छ आंघोळ घातली जाते, त्यांना छान नटवलं जातं, त्यांना आज कुठलंही काम दिलं जात नाही, त्यांना त्यांचे त्यांच्यावरचं प्रेम व्यक्त करण्याचा, त्यांचा मानसन्मान करण्याचा, त्यांचा आभार मानण्याचा हा सण शेतकरी खूप मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करतो. कारण शेतकऱ्याचा मित्र हा बैलच असतो. तो त्याच्यासोबत अहोरात्र काम करत असतो. त्यासाठी आमच्याकडे आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बैलाला खायला घालतो. बैलाची यथासांग त्याचे पाय धुवून त्याला गंध, अक्षत, फूल, हार असं सगळं घालून आम्ही बैलांची पूजा करत असतो पिठोरी अमावस्येला. काही लोकांकडे श्रावणी पोळा करतात तर काही लोकांकडे भाद्रपदी पोळा केला जातो. तर महाराष्ट्रामध्ये बैलपोळाचा सण हा खूप उत्साहात खरंच साजरा करतात. शेतकरी बांधवांचा मित्र असतो, कारण बळीराजाला लाडका बैल तो बैल शेतात अहोरात्र राबतो, त्याला धान्य पिकवण्यास मदत करतो. त्यामुळे बैलाप्रती कृतज्ञता, प्रेम, आदर व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्रात बैलपोळा सण हा साजरा केला जातो. कधी भा कोणी भाद्रपदी करतं, कोणी श्रावणी करतं. तो प्रत्येकाच्या भागाचा विषय आहे, कोण कसा करतं. पण खरंच तुम्ही बैलांची, आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे तर बैल नाहीत, ओरिजिनल बैल नाहीत, पण तुम्ही मातीचे बैल जर शहरामध्ये विकायला मिळतातच, ते तुम्ही आणा, तुमच्या घरी पाटावर ठेवा, त्यांना बेल फूल वाहा, धूपदीप दाखवा, त्यांना तुम्ही तुमच्या घरात जे मिळालं असेल, बनवलं असेल त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवा. मी माझ्या घरी, मी शहरातच राहते, मी काही खेड्यात राहत नाही, त्यामुळे मी असेच मातीचे बैल आणते. बघा तुम्ही चित्रात दाखवल्याप्रमाणे मी तशी पूजा करते, पुरणपोळीचा नैवेद्य त्यांना दाखवते. आता तुम्ही म्हणसाल आता ह्या ताटाचा आम्ही काय करायचं, तर तुम्ही ते वाहत्या पाण्यात सोडा. आता तुम्ही म्हणता शहरामध्ये काही नदी नाही ना, तर अरे कॅनल असतात असतातच, तिथे तुम्ही सोडा. हे अन्न वाया जात नाही. हे प्रा त्या पाण्यातले मासे, जीवजंतू हे ते अन्न ग्रहण करत असतात, त्यामुळे हे तुम्ही वाहत्या पाण्यात सोडू शकता. तुम्ही असे बैलांचे खरंच आपल्याला आबा गावाकडे खरोखरचे बैल असतात, शहरामध्ये मिळत नाहीत. म्हणून आपण अशी मनोभावे, शेवटी भाव महत्त्वाचा, आपली त्यांच्याबद्दलचं प्रेम व्यक्त करण्याची भावना ही महत्त्वाची. तर तुम्ही हे सगळं नक्की करून बघा.